CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
आत्महत्या केलेल्या तरुणाच्या भावाला PSIकडून बेल्टने जबर मारहाण. कवठे महांकाळमधील घटना. कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर रात्रभर कुटुंबियांचा ठिय्या. कवठे महांकाळमध्ये आत्महत्या केलेल्या तरुणाच्या भावाला PSIकडून बेल्टने जबर मारहाण झाल्याची घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयात आत्महत्या केलेल्या तरुणाचे पार्थिव शवविच्छेदनासाठी आणले असतानाच रुग्णालयाच्या बंद खोलीमध्ये नेत मयताच्या भावालाही मारहाण PSIकडून केल्याचा आरोप कुटुंबाने केला आहे. PSIने दारूच्या नशेत ही जबर मारहाण केल्याचा कुटुंबाने असा आरोप केलेला आहे. कवठे महांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस PSI जमादार यांनी मयताच्या भावाला बेल्टने मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. आत्महत्या केलेल्या तरुणाच्या भावाला पैसे मागितल्याचाही PSIवर कुटुंबाने आरोप केला आहे. सौरभ संजय वाले वय वर्ष 24 असे आत्महत्या केलेल्या तर अश्लेष संजय वाले असे मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. या मारहाणीनंतर कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयासमोर रात्री उशिरापर्यंत वाले कुटुंबाने आणि नांगोळी गावातील ग्रामस्थांनी ठिय्या मांडत जोपर्यंत PSIवर कारवाई होत नाही तोवर मृतदेह स्वीकारणार नसल्याचा पवित्रा घेतला.
जी कसं असतं डिपार्टमेंटल कारवाई म्हणजे आता लगेच झाली पाहिजे ही असं नसतं ना. त्याचा रिपोर्ट
ए जरा थांब, ए, वाकडं बोलू नको, साहेब बोलायला.
रिपोर्ट पाठवावा लागतो. तुमचा कॅमेरा जरा बंद करा.
का?
थांबा जरा.
ए जरा
जी काय रिपोर्ट आपण पाठवू आणि त्या पद्धतीने त्याच्यावर जी कारवाई डिपार्टमेंटल कारवाई ते आपण त्याच्यावर कारवाई करू.
किती दिवसात कारवाई होईल बॉडी ताब्यात घेऊ आम्ही.
अरे एका दिवसात करू ना.
हा ठीक आहे. मग उद्या बॉडी लेखी पत्र द्या साहेब. थांबा, ओ साहेब, लेखी पत्र द्या पहिलं.
अहो, सगळ्यावर करू म्हटलं ना आपण. जी काय चुकीची आहे ती सगळ्यावर आपण कारवाई करू.
लेखी पत्र द्या साहेब.
जी काय चुकीची आहे त्या सगळ्यावर आपण कारवाई करू. सांगितलंय का नाही? पोलीस खात्यावर विश्वास आहे का नाही तुमचा? एका माणसामुळे सगळ्यावर तुम्ही करणार आहे का?
करण्यासाठी प्रेताचे जवळजवळ 2-3 तास लागले आणि PSI जमादार 2-3 वेळा आले आणि ते वारंवार संशय घेणे, काय त्याच्यात कसं करायचं आहे, काय करायचं अशी चौकशी करत होते. त्यानंतर त्यांनी PI Jyotiram Patil साहेबांना बोलवून घेतले. ज्योतिराम पाटील साहेबांनी त्यांच्या नातेवाईकांना विचारपूस केली आणि त्यांनी सांगितले की बाबा PM करून मृतदेह ताब्यात द्या. तदनंतर PM झाल्यानंतर PSI जमादार यांचा एक मध्यस्थ कवठेमहांकाळ शहरातील, त्याचं नाव मला माहीत नाही, ते त्याच्यामार्फत त्या प्रेताच्या भावाला बोलवलं आणि एका खोलीत पोलिसांच्या साक्षीनं त्या प्रेताच्या भावाला पट्टा काढून आणि लाथाबुक्क्यानं मारहाण केली. मी माजी उपसभापती दादासाहेब कोळेकर आहे साहेब, मी त्यांना प्रेताला तुम्हाला चौकशीसाठी पुन्हा ताब्यात देतो, तुम्ही मारहाण करू नका आणि दवाखान्यात का मारहाण करायला आलाय असं त्यांना विचारलं. तर ह्यो आमचा तपासाचा भाग आहे, तुम्ही शासकीय कामात अडथळा करू नका, आमचं काम करू द्या. आणि त्याला मारहाण केली, त्याचा शर्ट फाडला, त्याला लाथा घातल्या आणि परत दरवाजा लावून घेतला. तर आमची पुन्हा त्या प्रेताच्या भावाला अश्लेषवालेला त्यांनी पोलीस गाडीत नेलं आणि बसवलं आणि मी पोलीस स्टेशनला तपासाला घेऊन जाणार आहे असं सांगितलं. तर आमची मागणी आहे की त्यांनी पैशाची मागणी केली, त्या प्रेताच्या भावाला मारहाण केली PSI जमादार यांनी.
नेमकी तुमची मागणी काय आहे? कोणी पैशाची मागणी केली?
आणि दुसरी गोष्ट, त्यांची मेडिकल पण व्हावं, त्यांनी म्हणजे कुठल्या स्थितीत आहेत ते पण तपासणी व्हावी आणि त्यांच्यावर मारहाणाचं म्हणजे FIR दाखल व्हायला पाहिजे, त्यांच्यावर पैसे मागितले त्याचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्यांचं निलंबन झाल्याशिवाय आमच्या गावातलं हे प्रेत आम्ही उचलणार नाही.
त्याला इथं PMला घेऊन आलो. PMला घेऊन आल्यानंतर हे काय PM काय त्यांनी लवकर केला नाही, एक तर उशीर लावला. PM उशीर लावल्यानंतर एक थोडा वेळ इकडे तिकडे गेला. एक मला माणूस आला, मला साहेबांनी बोलवले चल. त्या आतल्या खोलीत मला घेतलं. घेतल्यावर तिने म्हणले गावात कोणीतरी फोन केला, असं झालं तसं झालं, डायरेक्ट पट्टा काढला आणि मारायला चालू केलं. आणि पैशाची बिशाची काय आपण इकडं तिकडं बोलू म्हणले. आमच्या गावकरी आल्यानंतर गावकऱ्यांना दाब देऊन त्यांनी घालवलं, शासकीय कामात अडथळा आणू नका. मला आता गाडीत घातलं आणि त्यांनी पोलीस स्टेशनला ने लागले होते. मी म्हणलं माझ्या भावाला अंत्यविधी होऊ दे, अंत्यविधी झाल्यानंतर मी स्वतः येतो म्हणलं, आमची मम्मी पप्पा येते ते तुम्हाला काय चौकशी करायची करा. तसं नाही, मग मला बोटायला आता घातल्या. बोटायला आता घातल्यानंतर आता मी हे केलं, मेडिकल केलं. मेडिकलला त्यांनी मला एक्सरे काढायला सांगितलं आहे. एकाच ठिकाणी मला 10 ते 15 पट्ट वडलेला आहे, त्याचा वन आहे, हातावर पण मला मारलेला आहे.
कोणी बोटाच्या लाता घातल्या?
हां, ते जमादार PSI जमादार आहे म्हणून त्यांनी मारलं.
कोणी लाता घातल्या?
मग एक तर माझा भाऊ मेला आहे, परत मला हे करून आमचं घर बुडवायचं आहे का त्यांना, तेवढंच मला सांगा. आणि त्यांना जी कोणी खबर देतंय, प्रशासन खबरीवर चालतंय का शासकीय कामावर चालतंय, तेवढं मला न्याय द्या. आणि खबरीत ज्यांचा कोणा जमादारला इथं बोलवल्याशिवाय मी प्रेतला हात लावणार नाही.
तुम्हाला काय पैशाची मागणी केली का?
हा, पैसे
1 लाखाची मागणी केली आम्हाला. आम्ही 1 लाख कुठनं आणणार?
आमचा भाऊ एक मेला आहे.
माझ्या मुलाचे कपडे फाडलेत त्यांनी.
कपडे फाडले दाखवू.
ऐका, मागणी कोणी केली? मागणी कोणी केली?
जमादार PSI.
जमादार PS साहेबांनी. आम्ही गोरगरिबांनी कुठलं लाख रुपये आणायचं? आम्ही रोज रोजगारला जातोय, त्यात माझं मूल मेलंय, एक मूल गमावलंय, दुसरं बी मूल गमवू का पैशासाठी? तुम्ही मला न्याय द्या.
का आमचं घर बुडवायला विचार आहे जमादार साहेबाचा, तेवढं आम्हाला सांगा.
आम्हाला दुसरं काही कळत नाही.
आम्ही तिघे सगळेजण इथं आत्महत्या करून मरतो.
नाहीतर आम्हाला बी पट्ट्यानं मारा, आम्हाला इथं ठेवा.
डोसक्यात ताप सगळेजण मरतो आम्ही.
तुम्ही कोण मुलं?
वडील आहे.
आलेला आहे सगळा.
गोरगरीब जनतेला न्याय द्या साहेब.
Police, police.